आदिवासी मुलींच्या वसतिगृहात भोजनातून विषबाधा. मुली विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल. उपचारानंतर मुलींची प्रकृती स्थिर, तर एका मुलीला नंदुरबार येथील जिल्हा रुग्णालयात हलविले. सविस्तर माहिती अशी की काल दिनांक अकरा डिसेंबर बुधवार रोजी संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास नवापूर तालुक्यातील चिंचपाडा येथील आदिवासी मुलींच्या वसतिगृहात भोजनातून बावीस मुलींना विषबाधा झाल्याची घटना घडली होती. सदर मुलींना जवळील विसरवाडी येथे ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. उपचारानंतर सर्व मुलींची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांकडून सांगण्यात आले.
सर, आता या बावीस मुलींची प्रकृती आता कशी आहे?
आणि बावीस मुली ज्या होत्या त्या सध्या प्र- प्रकृती एकदम चांगली आहे त्यांची. त्यांना मळमळ, उलटी आणि पोटदुखीचा त्रास होता, परंतु आता सगळ्या मुली अ, अ, धोक्याच्या बाहेर आहेत. त्यांना अंडर ऑब्झर्वेशनसाठी आपण ठेवलेलं आहे आणि सध्या सगळ्यांची प्रकृती धोक्याच्या पलीकडे आहे. चांगली आहे प्रकृती त्यांची आता.
ठीक.
एकवीस मुलींवर विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले, तर एका मुलीला नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. याबाबत वैद्यकीय अधिकाऱ्यांनी माहिती दिली. ब्युरो रिपोर्ट, विसरवाडी प्रतिनिधी गणेश सोनवणे.
काय जेवण केलं होतं?
मसूरची डाळ, मसूरची उसळ, चवळीची डाळ, भात, पोळी आणि सोयाबीन वडी.
नंतर काय त्रास झाला मग?
मळमळ होत होता आणि डोकं पण दुखायचं, चक्कर यायचे आणि अर्ध्यांना वांती झाली.
असं का?
हो.
जेवण किती वाजता केलं होतं?
साडेबारा एक वाजले.
त्याच्यानंतर त्रास केव्हा झाला?
साडेतीनच्या दरम्यान.
इथं केव्हा आले तुम्ही दवाखान्यात?
साडेपाच.
साडेपाचला का? किती पोरी होते तुम्ही?
आम्ही बावीस, पण एकीला नंदुरबारला घेऊन.
नंदुरबार.